पुणे-सातारा महामार्गावर शिरवळ हद्दीतील नायगाव फाट्याजवळ तेराव्या शतकातील हेमाडपंथी घडीव दगडातील पानपोई आहे. ती आजपर्यंत टिकून आहे. पूर्वीच्या काळी वाटसरूंची तहान भागवण्यासाठी ही पानपोई उभारण्यात आलेली असावी. या पानपोईचे बांधकाम घडीव दगडातील असून आजही दगडात कोरलेले भांडी आपण या पानपोईमध्ये पाहू शकतो. ही पानपोई तेराव्या शतकातील हेमाडपंथी घडीव दगडातील पानपोई असावी. या पानपोईमध्ये अजूनही दगडात कोरलेली भांडी आपण पाहू शकतो. बऱ्याच प्रवाशांना या वास्तूबद्दल माहिती नाही, त्यामुळे दोन मिनिट इथे थांबा आणि ही वस्तू पाहूनच मग पुढे जा.